भरपूर औषधी गुणधर्म असलेला आवळा हिवाळ्यामध्ये अगदी सहज ताजा मार्केटमध्ये उपलब्ध होतो. याच ताज्या आवळ्यापासून आज आपण सोप्या पद्धतीने अचूक मापासह आणि वर्षभर टिकेल या पद्धतीचा मोरावळा तयार करून घेणार आहोत. बनवायची पद्धत अगदी सोपी आहे. यासाठी आपण अर्धा किलो आवळे घेतले आहे, ते स्वच्छ धुवून कोरडे पुसून घ्यायचे आहे. त्यानंतर या पद्धतीने काट्या चमच्याच्या साहाय्याने आपण याला असे छिद्रे करून घेणार आहोत. एका आवळ्याला किमान 4 ते 5 बाजूने छिद्रे करून झाले की त्यानंतर सर्व आवळे घेऊन त्यामध्ये आपण अर्धा किलो आवळेसाठी 400 ग्राम गूळ घेतला आहे. यामध्ये अर्धा ग्लास पाणी घातलं आहे. पाणी घालण्याचा व्हिडिओ माझ्याकडनं चुकून रेकॉर्ड झाला नाही, त्यामुळे ही दक्षता घ्यायची आहे. येथे मी मोरावळा शिजून घेण्यासाठी आवळे आणि गूळ यामध्ये अर्धा ग्लास पाणी घातला आहे. येथे 5 ते 10 मिनिटांनंतर संपूर्ण गुळाचं पाणी झालेलं आहे. यानंतर यामध्ये आपण 2 दालचिनीचे तुकडे आणि 3 लवंग घालूया. मोरावळ्याला यामुळे छान अशी चव येते. अगदी मंद गॅसवर सुरुवातीला आपण पाक तयार करून घेतला आहे. यानंतर यामध्ये थोडीशी लाल तिखट पावडर घालूया. यातच अगदी थोडंसं मीठ देखील घालूया. तिखट आणि मीठमुळे मोरावळ्याला छान चव देखील येते आणि रंग देखील सुरेख येतो. आवळ्याचा मोरावळा अर्थात मुरांबा आरोग्यास एक फायदेशीर पदार्थ आहे. हा जितका पौष्टिक तितकाच चविष्ट देखील असतो. आरोग्याच्या दृष्टीने गुणांनी संपन्न असलेल्या मोरावळ्याला हेल्थ टॉनिक असं म्हटलं जातं. आयुर्वेदिक औषध आणि सामग्रीच्या दुकानात मोरावळा सहज उपलब्ध असतो, पण तो करण्यास इतका सोपा आहे की बाहेरून महागाचा मोरावळा घेण्यापेक्षा घरच्या घरी तो सहज तयार करता येतो. या पद्धतीने गुळाचा छान असा पाक तयार झालेला आहे आणि आपण हे मंद गॅसवर शिजून घेतले आहे, त्यामुळे आपले जे आवळे आहे ते देखील छान नरम यामध्ये शिजले जातात. येथे आपण बघू शकतो पूर्वीपेक्षा पाक बऱ्यापैकी घट्ट झालेला आहे. याला तुम्ही हवं तेवढं घट्ट करू शकतात. जसं जसं हा आवळ्याचा मोरावळा मुरतो तसं तसं हे पाक पातळ होत चालतं. येथे आपण आवळा दाबून बघायचा आहे. छान मऊसूत हा आवळा शिजलेला आहे. यानंतर आपण गॅस बंद करून घेतला आहे. मोरावळा थंड झाला की अजून जास्त घट्ट होतो. या पद्धतीचा मोरावळा घट्ट झालेला आहे.
संपूर्ण मोरावळा थंड झाला की त्याला काचेच्या बरणीमध्ये स्टोअर करून ठेवायचा आहे. वर्षभर टिकणारा, मुळीच खराब न होणारा, पौष्टिक औषधी गुणधर्मांनी युक्त असा हा मोरावळा तयार आहे. याचा पाक गरम पोळीसोबत तर अतिशय छान चवीचा लागतो. मुलांना देखील जॅमऐवजी मोरावळ्याचा पाक तुम्ही पोळीबरोबर देऊ शकतात. अशा साध्या सोप्या आणि चविष्ट रेसिपीज बघण्यासाठी Geetas Kitchen या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि ह्या हिवाळ्यामध्ये मिळणारे ताजे आवळ्यांपासून हा मोरावळा नक्की ट्राय करून बघा. बनवायला अगदीच सोपा आहे. झटपट तयार होणारा हा मोरावळा वर्षभर छान टिकतो, शिवाय खायला देखील चविष्ट आहे. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. छान रसरशीत असा हा मोरावळा पाहता क्षणी खाण्याची इच्छा होते. मुळीच तुरट न लागणारा मधुर असा हा मोरावळा तयार आहे.